सहकारमध्ये आपण वसूल करू शकतो कर्ज आणि दुसरं म्हणजे कोर्टातून चेकचं एकशे अडोतीस एन I act प्रमाणे पण वसूल करू शकतो. तर मी तुम्हाला एकशे अडोतीसची एन I ॲक्टची थोडी माहिती सांगते. एकशे अडोतीस हा कधी घडतो? जर आपण प- संस्थेकडून कर्ज घेतलं आणि जर ते आपण वेळेत नाही भरलं आणि आपण शब्द दिला नाही, माझ्याच्याने नाही होते आता, मी चेक देतो तुला ह्या ह्या तारखेला चेक वटन, मग तर आपण ते समोरच्याकडून चेक घेतो. समजा संस्थेने जरी घेतला आणि समोरचं काय करतो, त्यात अ, तेवढे पैसे नाही ठेवत सफिशियंट अमाऊंट, मग चेक बाउन्स होतो. मग चेक बाउन्स झाला ना, त्याच्यानंतर आपण पंधरा दिवसात चेक बाउन्स झाल्याच्या नंतर ती समोर जो आहे आरोपी, समजा संस्थेचा चेक बाउन्स झालेला, त्याला आपण पंधरा दिवसात नोटीस द्यायची असती आणि नोटीस दिल्याच्या नंतर त्यांनी पंधरा दिवसाचा त्याच्यानंतर कालावधी असतो तो आपण पंधरा दिवसाच्या नंतर आहे ना, त्याने जर परत पैसे नाही आणून दिले तर आपण महिन्याच्या आत अ, कोर्टात फाईल करू शकतो आपलं मॅटर. मग त्याची प्रोसिडिंग चालू होती कोर्टाप्रमाणे. आणि मग <clears throat> म्हणजे टोटल आपण याच्यात आहे ना पंचेचाळीस दिवसात आपण पूर्ण कोर्ट प्रोसिजर केली पाहिजे चेकप्रमाणे. तर मला वाटतं हे करण्याची आपण गरजच येऊन नाही द्यायला पाहिजे, कारण कोर्टात गेलं म्हणजे तेच सगळं वाढतं, तुम्हाला तुमचं आर्थिक पण हे होतं, मानसिक पण, शारीरिक पण, तिन्ही लॉस हे कोर्टामुळे होतेत. म्हणजे आपण व्यवस्थित जर ठेवलं संस्थेचं भरणा वगैरे तर आपल्याला काही हे नाहीये. आणि एकशे एकचं काय असतं, ते सहकार कायदा आहे. त्याच थोडक्यात आहे ना, आपण अ, कोर्टात न जाता निबंधक असतो तो तुमच्या संस्थेचंच मेन आहे, त्याचं ऑफिस आहे आपल्या नगरलाच आहे, त्यांच्याकडे तुम्ही एकशे एक ते वसूल करून देते तुम्हाला. आणि जर तुम्ही जर नाही पैसे भरले तर त्यांच्याकडे एवढा पावर आहे का ते तुमची जी प्रॉपर्टी आहे, समजा घर आहे तुमचं, जमीन आहे, त्याच्यावरती जप्ती आणतात. आणि ती जर जप्ती आपल्याला नाही आप पैसे भरायचे तरी आपण त्याचं अपील इथं कुठंच करू शकत नाही. त्याच्या अपिलासाठी आपल्याला नाशिकला जाणं गरजेचं आहे एकशे एकच्या. आणि ते दाखला आपल्या प्रॉपर्टीवर त्यांच्या ह्या संस्थेची नोंद होती, तुम्ही याचं याचं कर्ज न भरल्यामुळे तुमच्या याच्यावर हे झालंय, प्रॉपर्टीवर जप्ती आली आहे. तर आपण ते इतकं करण्यापेक्षा नाशिकपर्यंत जाण्यापेक्षा मला काय वाटतं, आपण इथंच जर भरले व्यवस्थित पैसे तर काही अडचण येणार नाही. अजून जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माझ्याकडून काही पाहिजे असलं तर सांगू शकता, म्हणजे काय समजलं नाही किंवा काय कसं काय.